स्वागत आहे तुमचं नव्या ब्लॉग व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आज घुंगूरची यात्रा. तर आज आता कसं आंबशेत म्हणून एक गाव आहे, तर पालखी वगैरे घेऊन आलेले आहेत आणि आता सासनकाठी वगैरे तिथं सगळं नाचवायचं आहे म्हणतात ते. तर चला तर मग आता पोरांना वगैरे भेटूया, काय काय विषय होते बघूया. तिथनं ती पालखी असते ती गावात आता जाते बघा, गावात आणलेली असते.
पालखी आमची निघाली.
आणि दुसरं म्हणजे इकडे सासनकाठी. यंदा हे नाही काय, कशी वाटते दीपक यात्रा यंदा?
यात्रा काय नाही, यात्रा नाही यात्रा
हा जरा
बऱ्यापैकीच म्हणायचं.
काय सासनकाठी नाचवायची आता. चला या.
काय नाही, हलगीच्या तालावर नाचणे.
एक दोन तीन.
One hour later.
सासनकाठी आणि पालखी आता गावाकडे निघाली. आता आपण चाललोय पाठीमागनं, पोरं वगैरे नाचायचा प्लॅन केला आता हलगीवर, बघूया काय होते. हे फोटो काढीत बसले तिथे कार्यकर्ते. चला ते पाणी वगैरे बैलांच्या पाया वगैरे घालायला लागते, मग ते पूजेला वगैरे म्हणजे पूजा वगैरे लागते. त्यानंतर आता गावात गेल्यानंतर आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ दिसेलच. एक मिनिट थांबा, दाखवतो.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आमच्या इथे अशी परंपरा आहे की लहान मुलांना असं झोपवलं जातं पालखीखाली आणि वरून पालखी ओलांडली जाते. आता यातून साध्य काय होते तर देवाबहिरीचा आशीर्वाद आपल्या पोरांबाळांच्यावर असू दे म्हणून ते केलं जातं.
भाऊ कसं वाजवतोय बघा. आता आमचं बारकं कसं कोलुलकर नाचते ते परत बघा.
ए, तुम क्या अपने आप को मुगले आजम हम लोग का अनारकली समझता है बे?
क्या?
कितना नचा रहा है।
साधारणतः आठ ते नऊच्या दरम्यान पुन्हा पालखी देवळावरती येते आणि देवळाला एक पूर्ण वेढा मारून तिथं पालखी थांबते आणि पोरं काय नाचायचं थांबायचं नाव घेत नाही.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
धन्यवाद धन्यवाद.